मनोगत आपल्या समोर त्या स्वतः व्यक्त करतील.
नमस्कार. घडविले जिने छत्रपतींना, नमन त्या राजमाता जिजाऊंना. थोडा आवाज मोठा हवाय मला जरा, थोडा. ए स्वप्नील दादा, थोडा आवाज मोठा करणार. सन्मानाची आज आपण या कार्यक्रमांमध्ये सर्व महिलांना, माझ्या सर्व सावित्रीच्या लेकी, जिजाऊंच्या लेकींना खूप मी विनम्र आणि अभिवादन करते. आज आपण राष्ट्रवादी महिला काँग्रेस आयोजित गाथा सन्मानाची या कार्यक्रमामध्ये आपण इथे महिला दिन साजरा करतोय आणि महिलांच्या सन्मानासाठी आपण एकत्र जमलेलो आहोत. त्यासाठी प्रत्येकीने जोरदार टाळ्या वाजवायला हव्यात स्वतःसाठी. घडविले जिने छत्रपतींना, नमन त्या राजमाता जिजाऊंना, घडविले जिने तुम्हा आम्हा सर्वांना, नमन त्या क्रांतीज्योती सावित्रीबाईंना. विद्येची आराध्य दैवता विनाधारिणी देवी शारदेला वंदन, त्याचप्रमाणे सावित्रीबाईंना वंदन आणि महामानव छत्रपतींना देखील वंदन. आज सर्वांना आजच्या दिवसाची मी आठवण करून देते की हा दिवस का आला, का उजाडला, तर आपल्या जगामध्ये त्या काळी ज्या अनेक वर्षांपूर्वी, अडीचशे वर्ष झाली त्या गोष्टीला, की तेव्हा त्यांच्या कामाचा मोबदला मिळत नव्हता आणि तेव्हा त्यांचा मोबदला मिळण्यासाठी त्यांना बंड पुकारावं लागलं. तर हे बंड का पुकारावं लागलं? कारण आपल्या न्याय आणि हक्कासाठी. बरं, हे न्याय हक्कासाठी लढत असताना महिलांना बंड पुकारणं आणि त्यानंतर आंतरराष्ट्रीय महिला दिन हा साजरा केला गेला. आज आपण व्यासपीठावर जर पाहिल्या तर नायर हॉस्पिटलच्या असिस्टंट डीन आहेत, एक शिक्षिका आहे माझी मैत्रीण गोसावी. शिक्षक म्हणजे काय, तर शिस्तप्रिय, क्षमाशील आणि कर्तव्य कठोर असा शिस्तप्रिय असलेला एक क्रीडा आहे, क्रीडा खेळणारी मुलगी, आमच्याच विभागातील आमचा टाकळे अभिमान असलेली. त्याचप्रमाणे ज्यांनी हा कार्यक्रम आयोजित केलेले अध्यक्ष आहेत, त्याचप्रमाणे आमच्या माझगावची झाशीची राणी, कर्तृत्व नेतृत्व असलेल्या आमच्या सुनीताताई आहेत, आमचे बंधू लाडके, सर्वांचे आदर्श व्यक्तिमत्व किंवा युवकांचं आदर्श व्यक्तिमत्व आपण ज्यांना म्हणू, आमचे सत्यन भाऊ आहेत, त्याचप्रमाणे आमच्या सुरेखाताई आहेत, या सगळ्या स्मिताताई आहेत, मालनताई आहेत आणि सायलीताई आहेत. आणि तुम्ही मैत्रिणींनो, आजचा दिवस बघा कसं असतं बाईचं आयुष्य, या अंगणातून त्या अंगणात करताना सारा झंझावात, शेवटी तिचंही ती अंगण जगत असते, पण स्त्रीत्वाच्या मर्यादशील अंगणात बाई किती खपत असते. हे खपणं म्हणजे काय असतं, काय असतं? ती आज कोण आहे? मुलगी आहे. उद्या जाऊन बघा कसं जमतं, माहेरालाही मन माहेरी राहतं आणि सासरला धरतं, पण माहेर आणि सासर या दोन्हीला जोडून ठेवतं ती म्हणजे स्त्री असते. दोन्ही घराच्या उंबरठ्यावरचा दिवा म्हणजे ती असते. बघा, विवेकानंदांनी एकदा म्हटलं होतं की तुम्ही फक्त अडीच किलोचा एखादा दगड पोटावर बांधून तुम्ही चोवीस तास नाही, नऊ महिने, नऊ महिने तुम्ही राहा, वाका, तुम्ही बरीचशी सगळी कामं करा, जमेल?
नाही ना जमणार. मग तिच्या उदरातून एक विश्व आकारणारं, जे आपलं अंकुर फुलवणारं, बीज रोवणारं, तुमचं आमचं शरीर घडवणारं जे आहे ते कोणाला दिली? ही शक्ती क्षमा करण्याची, सहिष्णुतेची ही जी शक्ती आहे, शक्तीचं वरदान जिला लाभलं ती म्हणजे कोण? तर ती तुम्ही आम्ही आहोत. ही आदिमाया आदिशक्ती, हे वेदनेचं, प्रेरणेचं, करुणेचं रूप तुम्ही आहात. म्हणून तुमच्यासाठी जोरदार टाळ्या व्हायला हव्यात. बघा, आपण जिजाऊंचा आदर्श घेतला, एका लेकाला घडवलं आणि अख्ख्या जगात विश्वात नाव झालं. झालं की नाही? का झालं? कारण आई तशी होती. मग त्या आईने जसं घडवलं तसा पुत्र लाभला. आणि म्हणूनच तुम्ही आम्ही काय करत असतो तेच करतो. संसाराच्या वेलीवर आपण फुलं घडवत असतो. म्हणजेच काय, दोन्ही घरची ती माय होते. मग ती कधीही बघा माऊली होते, सावली होते. आता प्रत्येकीने आज अगदी स्टेटसला लावले, एकट्या विठोबाला काही जमना जमना, ती रखुमाई सगळं करत असते, करते ना. मग ती रखुमाई आपण आहात, ती सावित्री आपण आहात, ती झाशीची राणी. या सगळ्यांना आपण एका दिवशी खाली बोलावतो. पण एकदा सांगा मला, दिवसभरातून दहा मिनिटं स्वतःचा स्वतःसाठी विचार करतो का? नाही. तर घरात कोणती भाजी आवडते ती आवडीचीच होते. कोणाचा होते? आपल्या होते का? नाही. बघा, हसता हसता ती आरशात पाहते. आरसा हसतच नाही. आरसा म्हणतो ही चौकट तू काढून टाक आणि मग मी हसेन. आणि आरसा हसायला लागतो. ही चौकट काय आहे? तर ही चौकट आहे समाजाची आणि समाजाच्या पुरुषप्रधान संस्कृतीची. पण आम्हा महिलांना ज्यांनी येथे माझगावमध्ये म्हणा किंवा याच्यामध्ये आमचे भुजबळ साहेब खंदे आमचे समर्थक आहेत, भगिनींना आमच्या चांगलं हे दिलं, त्याचप्रमाणे अजितदादा आमचे लाडके आहेत, व्यक्-, व्यक्तिमत्व, नेतृत्व खंबीर असलेला बाणा, आणि त्याचप्रमाणे आज तुम्ही सगळ्या सख्या भेटलेल्या आहात. तर हे सगळं जिवंत ठेवण्यासाठी आपण एकमेकींना तळमळीनं आज या वुमेन्स डेच्या शुभेच्छा देताना एक सांगूया की विचारांनी आपण प्रगल्भ व्हायचंय. ही जाडी का मी जाडी, हिची साडी का तिची गाडी, हे काही बघायचं नाहीये. काय बघायचंय तर विचार. पन्नास हजाराच्या वरच्या मेकअपला कोणीही विचारत नाहीये, फक्त विचारतात मनातला विचारांचा तुमचा मेकअप काय आहे, तुमची प्रगल्भता काय आहे, तुमच्यात परिपक्वता काय आहे, तुमची इतरांकडे बघण्याचे दृष्टिकोन काय आहे, तुम्ही इतर महिलेशी कसं वागताय, तिच्याकडून तुम्ही काय घेताय, वेचायला शिका. चांगले चांगले गुण तुम्ही वेचायला शिका, मग तुम्ही प्रगल्भ व्हाल. आज संस्कारांनी प्रगल्भ व्हायला हवे, शिक्षणाने व्हायला हवं. त्याचप्रमाणे प्रत्येकीनं आज दहा मिनिटं काढा, एक छोटीशी डायरी नेमा, त्या डायरीमध्ये रोजची चांगली तीन सत्कार्य लिहा आणि त्याच्याबरोबर चांगले सुविचार लिहा. प्रेरणादायी सुविचार असले पाहिजे. तुम्ही जिथे जाल तिथे तुम्हाला असं माईक हातात आल्यानंतर तो पकडावा कसा, उभं राहायचं कसं, बोलावं कसं, वाचावं काय, त्याचप्रमाणे सगळ्या पद्धतीनं व्यक्तिमत्व विकास म्हणजे काय या पद्धतीचं ट्रेनिंग मी देत असते. आसमंत वाईस अकॅडमी मी संचालिका आहे आणि अडीचशे जणांची एक, अ, हे होती, पन्नासच्या आतली, अ, परीक्षा होती. आणि असंच वाचलं, सहज वाचलं म्हणून मला वाटलं की चला बाबा आपण बघूया का प्रयत्न करून. आणि आकाशवाणी निवेदिकासाठी पन्नासीच्या आतल्या लोकांची परीक्षा, त्या तिन्ही गोष्टीमध्ये ऑडिशन होतं, लेखी होतं आणि बोली होतं, या तिन्ही गोष्टीमध्ये मी पहिली आली.
आनंदाने मी सांगेल आज की स्वतः स्वतःचा का विकास करायला हवा मी सांगते तुम्हाला. आता एका माझ्या आधी बोललेल्या ताईंनी एक गोष्ट सांगितली की तुम्ही कसं जगायला हवं. त्यांनी त्यांच्या अनुभवाचे बोल सांगितले. त्यांनी सांगितलं गुपित ठेवा. ह्या एक गुपित का ठेवायचं माहितीये का? म्हातारपणला. बरोबर आहे? हा, आता हा तुमचा सूर आला ना, म्हातारपणसाठी गुपित ठेवा. आपण काय करतो बघा, ती पान आहे, फूल आहे, फांदी आहे, बीज आहे, अंकुर आहे, सर्वस्व ती आहे. पण सर्वस्व म्हणून तिचा सन्मान होतो का? काच्या पुढे मी क्वेश्चन टॅग लावलेला आहे. तुम्ही त्याचं उत्तर तुमच्या मनामध्ये शोधा आणि रोज स्वतःचा स्वतः ओळख करून आरशामध्ये हसा. ती चौकट काढून फेकून द्या. त्या उंबरठ्या बाहेर जाऊन आकाशाला गवसणी घालणाऱ्या आणि मंगळावर पोहोचलेल्या माझ्या भगिनी आहेत. आणि आजही तरीही परवाच्या दिवशी बातमी वाचली डोळ्यांनी की पाळण्याचा पाळण्यामध्ये बाळ टाकलेलं आहे आणि त्या बाळाला त्या पाळण्याच्या दोरीनं एका पित्याने तिसरी मुलगी झाली म्हणून ठार केलं. आज जग कुठे चाललंय आणि आपण कुठे आहोत बघा. हे म्हणजे एकीकडे मंगळावर पोहोचलेली आमची बघा काय हे सुनीता विल्यम्स, आमच्या द्रौपदी मुर्मू आज सगळ्या क्षेत्रात आहेत. अगदी भळभळणाऱ्या कुष्ठरोग्यांच्या जखमावर मायेची फुंकर घालना घालताना पाहणाऱ्या आपल्या मदर टेरेसा, अहिल्यादेवी होळकर, प्रत्येकीचं क्षेत्र वेगळं आहे, नावाजलेलं आहे. आता इथे बसलेल्या प्रत्येकीचं क्षेत्र ह्या सगळ्या रणरागिणी आहेत, कर्तृत्वशालिनी आहेत आणि सगळ्या पाहिलं तर विकास करणाऱ्या आहेत. मग ह्या विकासाचे कार्य आपण करत असताना एक हात त्याची साथ गुंफुनिया सूर नवे भिडूया गगनाला उंच उंच लाख थवे. हे जर थवे निर्माण करायचे असेल तर एकटीने वाट चालून होणार नाहीये. ही वाट आपल्याला आपल्या माणसांनी तयार करून दिलेली आहे. बघा, गुलाबाचे का गुलाबाच्या पायघड्या नव्हत्या सावित्रीबाईंच्या रस्त्यावरती, गुलाबांच्या पायघड्या नव्हत्या. शेण चिखल दगडाचा मारा सहन करणाऱ्या सावित्रीबाईंना खूप सोसावं लागलं, म्हणून आज हातात आपल्या माईक आला. त्यांच्यावरची एक छोटीशीच कविता अगदी. सावित्री तू नसतीस तर, मी सावित्री अगदी माझ्या मनातली आहे, माई आहे माझी, आई आहे, म्हणून सावित्री तू नसतीस तर काय झालं असतं आमचं? आमच्या जगण्यास नव्हता अर्थ, तुझ्यामुळे जीवन सार्थ, तुझ्यामुळे आला हातात माईक, आम्ही तुझेच पाईक. हाती असती लेख हाती नसती लेखणी, आली असती फुंकणी, डोईवर हसता हंडा आणि बंद झाला नसता हुंडा. सावित्री तू नसतीस तर काय झालं असतं आमचं? प्रश्नच करा तुम्ही. बघा, त्या सावित्रीकडे फक्त दोन लुगडी होती, दोन लुगडी, एक ओलेत, ओलेत म्हणजे धुतलेलं ओलं असलेलं वाळत घातलेलं, आणि एक अंगावर परिधान करून निघाल्या की शेणाचा चिखलाचा. एक दिवस अचानक तापाने फणफणायला लागल्या सावित्रीबाई आणि मग त्यांनी तिसऱ्या लुगड्याची मागणी केली. आज तुम्ही कपाट उघडलं की सगळ्या साड्या पायाला येतात की नाही पायाशी, कोणामुळे येतात? त्या सावित्रीमाईंसाठी एकदा जोरदार टाळ्या व्हायला हव्यात. आज पाकिटामध्ये पैसे कोणामुळे येतात आपल्या? चार शब्द बोलण्याचं ज्ञान कोणामुळे येतं? बरोबर आहे ना? मग मला सांगा, या सावित्रीबाई फुलेंनी जेव्हा यशवंत नावाचा दत्तक मुलगा घेतला, त्याला डॉक्टर बनवलं, आणि तो यशवंत जेव्हा ज्योतिबा गेले आणि ज्योतिबांना अग्नी देण्यासाठी उठला तर समाज म्हणाला, नाही नाही, तू काही मुलगा नाहीयेस. त्यांनी पदर खोचला आणि त्यांना अग्निदाग दिला. आला असेल अंगावर काटा, आलाच असेल ना. म्हणजे बघा की एक स्त्री काय बनू शकते. आणि मला हेच तुम्हाला सांगायचं आहे एका छोट्याशा कवितेतून, अगदी छोटीशी. सई तेजस्वी व्हायचंय, एक नवं धनुष्य पेलायचंय, एक नवं स्वप्न आकाशी झुलायचंय, आकाशाला कवेत घ्यायचंय. बघा, आकाशाला कवेत घ्यायचं म्हणजे काय की तुम्ही तुमची सर्व क्षेत्र पादाक्रांत करायची आहे, आकाशाला गवसणी घालायची आहे, या स्वातंत्र्याचा दव प्यायचंय, उत्तुंग भरारी मारायचंय, एक सत्य नजरेत घेरायचंय, अस्तित्वाला साजेसं करायचंय, कर्तृत्वाचं माप भरायचंय. कर्तृत्वाला तुम्ही कधीच विसरू नका. तुमचं कर्तृत्व आहे, मला माहिती आहे, सात वाजता पाणी आहे, महिला सगळ्या वळवळ करणार. आणि खरंच आहे की आपल्याला आपली जबाबदारी असतेच असते, पण आपण जबाबदारीला बाजूला ठेवून नाही ना करत. तर आपण जेव्हा करतो इतरांसाठी तेव्हा समाजासाठी करत असलं पाहिजे आणि स्वतःसाठी जगलं पाहिजे. कविता पुढची. समान संधीच्या सुरात नाचायचं, अन्याय अत्याचार सारं फुकायचं आणि सय सक्षमतेनं जग जिंकायचं. आता या क्षितिजावरती स्वच्छंदी फेर बनून जगत असताना आपल्याला ही माझ्या स्वतःच्या सातवा माझं आता पुस्तक येत आहे स्पंदन नावाचं.